नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. जिल्हाधिकारी व उपप्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर धरणे आंदोलन. सांगली जिल्ह्यातील सर्व रिक्षा टॅक्सी चालक व मालकांनी आज जिल्हाधिकारी व उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सांगली येथे एक दिवसीय धरणे आंदोलन केले. राज्य सरकारने योग्यता प्रमाणपत्र व पासिंगसाठीचे विलंब शुल्क लागू केले आहे. प्रतिदिन प्रमाणे द्यावे लागणारे पन्नास रुपये विलंब शुल्क रद्द करण्यात यावे आणि आमच्या इतर सर्व मागण्या मान्य कराव्यात यासाठी हे आंदोलन केले होते. सध्या रिक्षा व आणि टॅक्सी चालकांची आर्थिक परिस्थिती अगदी बिकट अवस्थेत आहे. त्यामुळे शासनाने हे विलंब शुल्क रद्द केले पाहिजे, अन्यथा यापेक्षाही आम्ही तीव्र आंदोलन उभा करू असा इशाराही सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी दिला. आधीच महागाईने आमचे घर चालवणे सुद्धा मुश्किल झाले आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही शासनाच्या सोयी सुविधा सवलती आधी आम्हाला मिळत नाहीत, त्यामुळे आमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. शासनाने आमच्यासाठी वेगळे महामंडळ तयार करून त्याचा फायदा या सर्व रिक्षा टॅ-, टॅक्सी चालकांच्या कुटुंबांना देण्यात यावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली. आधीच रिक्षा टॅक्सी चालक आर्थिक संकटामध्ये असताना शासनाने ही हुकुमशाही पद्धत चालू करून आमच्यावर अन्याय करत आहे. आम्ही आमच्या पद्धतीने राज्यातील नागरिकांची सेवा करीत आहोत, तरी मायबाप सरकारने आमच्या या मागण्यांकडे लक्ष देऊन त्वरित मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी या आंदोलनकर्त्यांनी केली. या आंदोलनासाठी सांगली जिल्ह्यातील सर्व रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना, जिल्हा प्रवासी वाहतूक रिक्षा टॅक्सी संघटना व विविध पक्षांच्या रिक्षा टॅक्सी संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याच पद्धतीने काही रिक्षा चालकांनी आपल्या रिक्षांसह या आंदोलनात सहभाग घेतला होता. त्यावेळी त्या ठिकाणी असणाऱ्या विविध राजकीय नेत्यांनी या आंदोलनास आमचा पाठिंबा असल्याचे जाहीर केले व यासाठी आम्ही या सरकारला धारेवर धरून जाब विचारणार आहोत, तुमच्यासाठी सदैव लढा देऊन तुम्हाला लागेल ती मदत करू असे आश्वासन राष्ट्रवादी पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांनी दिले. यावेळी जोरदार घोषणाबाजी या सर्व रिक्षा चालक मालक संघटना व चालकांनी केली.
सांगली जिल्हा रिक्षा टॅक्सी व्हॅन परवाना धारक कृती समितीचा,
जय असो,
रिक्षा चालक मालक एकजुटीचा, रिक्षा चालक मालक एकजुटीचा.
जय असो,
प्रतिदिन पन्नास रुपये विना शुल्क कायदा रद्द
झालाच पाहिजे.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.